हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
टिफिनसाठी नेहमी त्याच त्याच पद्धतीने भेंडी करून तुम्हालाही कंटाळा आला असेल ना? तर चला आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने भेंडी करूया, जेणेकरून भेंडी खाणाऱ्यालासुद्धा छान वाटेल आणि खावीशीसुद्धा वाटेल. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा जेवण जात नाही, मग त्यावेळी काय करायचं तर काहीतरी वेगवेगळे पर्याय शोधायचे, जेणेकरून सगळ्यांना जेवण जाईनसुद्धा आणि ज्या न आवडणाऱ्या भाज्या आहेत त्या पाहूनच खाव्याशा वाटतील. इथे बघा, मी जवळपास पाव किलो इतपत भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला भेंडी चिरण्यापूर्वीच धुवून घ्यायची आहे. आता मी एका कॉटनच्या कपड्याने ती पुसून घेते. बघा, इथे भेंडी पुसून घेतलेली आहे मी. व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको, त्यामुळे मी भेंडी धुताना आणि पुसून घेताना व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. आता ही संपूर्ण भेंडी मी चिरून नाही दाखवणार, अगदी 2-3 भेंडी फक्त मी तुम्हाला चिरून दाखवते. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही भेंडी चिरून घ्यायची आहे आपल्याला. आपण नेहमी गोल भेंडी चिरतोच, पण अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी चिरली तर मुळात ती दिसायलाच वेगळी दिसेल. त्यामुळे ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांनाही काहीतरी वेगळं वाटेल आणि ते सुद्धा आवडीने ही भेंडीची भाजी खातील. बरं, आपण ह्याला फोडणी इतकी कमालीची करणार आहोत ना, ज्यामुळे ह्या भेंडीची चव बदलेल आणि ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा नक्कीच ही भेंडी खातील. तर बघा, भेंडी आपली दिसायला तर आकर्षक दिसणारच आहे, पण त्याचबरोबर ती खायलासुद्धा तितकीच छान लागणार आहे. बघा, इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी ही संपूर्ण भेंडी आता कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये मात्र आवर्जून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात की नाही ते सुद्धा कळवा. इथे संपूर्ण भेंडी आपली चिरून झाली. आता बघा, कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये मोहरी घालायचं, जिरं घालायचं आहे. बघा, जिरं मोहरी घातली, जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पांढरे तीळसुद्धा घालायचे आपल्याला 2 चमचे. पांढऱ्या तिळांमुळे ही भेंडी दिसायला तर सुंदर दिसतेच, त्याचबरोबर हे तीळ आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत. आता बघा, इथे ठेचलेला लसूण घातलेला आहे मी. लसूण आवर्जून घाला, लसणामुळे भेंडीला चव खूप छान येते. त्यानंतरनं यामध्ये मी कट केलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही हवं तर मिरच्या वाटूनसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घालून हे छान असं मिक्स करून घेतलं.
आता बघा इथे हळद घातली. हळद घालण्यापूर्वी मी अगदी चिमूटभर हिंगसुद्धा यामध्ये घातलं होतं, पण तो व्हिडिओ स्किप झाला आहे. तुम्ही आवर्जून हिंगसुद्धा घाला आणि त्यानंतरनं हळद घालून हे छान एकजीव करून घ्यायचे. आता या गरम तेलामध्येच आपल्याला ही भेंडी अशा पद्धतीने बघा घालून घ्यायची आणि लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहोत. मीठ घालताना थोडं कमीच घाला, कारण भेंडी शिजल्यानंतरनं ती कमी होते. जर आत्ता जेवढी भेंडी दिसते त्या क्वांटिटीत मीठ घातलं तुम्ही तर नक्कीच भेंडी खारट होऊ शकते. बघा इथे मी मीठ घातल्यानंतरनं ही छान अशी एकजीव करून घेतली, म्हणजे संपूर्ण फोडणी भेंडीला व्यवस्थित लागली गेली पाहिजे. पाहू शकता तुम्ही ही छान अशी मिक्स झालेली आहे. आता मी यावरती झाकण ठेवणार आहे आणि फक्त 2 ते 2.5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. भेंडी चिरताना मी थोडी पातळ चिरलेली आहे, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर, त्यामुळे ही झटपट शिजलीसुद्धा जाणार. आपण टिफिनसाठी करतोय, घाई असते, त्यावेळेस नक्कीच थोडी पातळ कापली की भाजीसुद्धा लवकर शिजते. बघा आता ही भेंडी तुम्हाला थोडी चिकट वाटत असेल तर आता आपण यातमध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालून घेऊया. चिंच तर सगळेच घालतात, पण मी इथे बघा लिंबाचा वापर करणार आहे. अगदी थोडंसं लिंबू घालणार, मी तुम्हाला दाखवते सुद्धा किती लिंबू घ्यायचे आपल्याला. तर बघा अगदी छोटीशी फोड घेतलेली मी. भेंडी कमी आहे, जर जास्त घातलं लिंबू तर ती आंबट होईल, उन्हाळा आहे, खराबसुद्धा होऊ शकते. त्यामुळे थोडंसं लिंबू घालून हे छान मिक्स करून घेते. 1 मिनिटभर झाकण न ठेवता ही भेंडी आपल्याला अशीच परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे, बारीक गॅसवरच आपल्याला ही भेंडी परतवून घ्यायची. भेंडी तुम्ही आदल्या रात्री चिरून डब्यामध्ये बंद करून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी फक्त फोडणी दिली तर कमीत कमी 3 ते 4 मिनिटात तुमची ही भेंडीची भाजी तयार होईल. आहे की नाही टिफिनसाठी 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही भेंडीची भाजी. भरपूर कोथिंबीर घालायची आणि भाजी पुन्हा मिक्स करून घ्यायची. बघा अजिबातच चिकट झालेली नाही आहे, छान मोकळी अशी ही भेंडी आपली तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. बाय.